आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सोलापूर शहर आणि परिसरामध्ये भगवद्गीता प्रज्ञा शोध परीक्षा दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती राजेंद्र रामप्रभू दयाळू गौरदास यांनी श्रमिक पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. प्रत्येक शाळेतील प्रथम तीन क्रमांकास सन्मानचिन्ह आणि पारितोषिक देण्यात येणार असून परीक्षेत सहभागी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना भगवद्गीता प्रश्नसंच, आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रमाणपत्र ही मिळणार आहे. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार असून परीक्षेसाठी दोनशे रुपये प्रवेश फी आकारली जाईल. त्याचबरोबर या परीक्षेसाठी प्रथम क्रमांकासाठी मोठ्या गटासाठी पाच हजार, लहान गटातील प्रथम क्रमांकास तीन हजार रुपये, त्याचप्रमाणे द्वितीय मोठा गट तीन हजार, लहान गट द्वितीय दोन हजार, तृतीय मोठा गट दोन हजार, लहान गट एक हजार बक्षीस ठेवण्यात आलं आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर आपटे. दयाळू गौरदास नाव आहे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघामधून आलेलो.
तरी ज्या विद्यार्थ्यांना सहभाग घ्यायचा आहे त्यांनी त्वरित श्रीमान दयाळू गौरवदास आणि श्रीमान दीनबंधू गौरदास यांच्याकडे संपर्क साधावा असे आवाहन इस्कॉनच्या वतीने करण्यात आलं आहे.
सोलापूर सिटीमध्ये आपण भगवद्गीता प्रज्ञाशोध परीक्षा घेणार आहे. सोलापूर सिटीमध्ये भगवद्गीता परीक्षेचे या परीक्षेचे इन्चार्ज दीनबंधू हरिप्रभू आलेला होता. तर हे प्रभूजी मंदिरामध्ये सेवा करत असतात. या विशेष करून या परीक्षेची माहिती देण्यासाठी इथपर्यंत आलेले आहेत. तुम्हाला ही माहिती थोडक्यामध्ये ते देते.